मी कुठे जाऊ मला पडलेला प्रश्न आहे. मी तुमचाच तरी मला टेन्शन का आहे? गोंडस नावाखाली ससा बागडतो, मायेचा हात पाठीवर हळूवार फिरतो. हुंडळणारे क्षण पाठीच राहून जातो, वाऱ्यापरी वेगाने पुढे पावले टाकीत राहे. मी तुमचाच तरी मला का टेन्शन आहे? मी कुठे जाऊ मला पडलेला प्रश्न आहे. लक्ष्यप्राप्तीसाठी घोड्यापरी उधळलो, लक्ष्यप्राप्तीसाठी घोड्यापरी उधळलो, मनी सिद्ध ते स्वप्न सिद्धास प्राप्त झालो. सुखी जीवनाच्या रंगात नाहून निघालो, एक वारू मोकळा बहु नात्यात गुंतून जाय. मी तुमचाच तरी मला टेन्शन का आहे? मी कुठे जाऊ मला पडलेला प्रश्न आहे. कष्टाचे सार ओढून बैल घामाने भिजलेला, कष्टाचे सार ओढून बैल घामाने भिजलेला, बांधावरी बसूनी विचारात मग्न झाला. पोटातल्या आतड्यांना पीळ पडून झोपला, संसाराच्या ह्या खेळात तो दमून जात आहे. मी तुमचाच तरी मला टेन्शन का आहे? मी कुठे जाऊ मला पडलेला प्रश्न आहे. गाढवापरी ओझे वाहूनही दयामाया नाही, गाढवापरी ओझे वाहूनही दयामाया नाही, स्वप्न पायाने ही साथ सोडून तो झाडाशी विश्राम घेई, पायाने ही साथ सोडून तो झाडाशी विश्राम घेई. स्वप्नात सारा आला भूतकाळ समोर का रे? मी तुमचाच तरी मला टेन्शन का आहे? मी कुठे जाऊ मला पडलेला प्रश्न आहे. भूतकाळातून वर्तमानात दारावरी बसून होतो, भूतकाळातून वर्तमानात दारावरी बसून होतो, शेजारी माझ्या श्वान सदा मज पाहून हसत राहतो. शेजारी माझ्या श्वान सदा मज पाहून हसत राहतो. तो मी मी तो एक समजून मैत्रीचा भास देतो. लाता काठीने हाडहाड सोसुनी मातीत दफन व्हावे. मी तुमचाच तरी मला टेन्शन का आहे? मी कुठे जाऊ मला पडलेला प्रश्न आहे, मला पडलेला प्रश्न आहे.